या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. सध्या सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व इच्छुक उमेदवारांचा कालच अ, शेवटचा दिवस होता फॉर्म भरण्याचा आणि अ, खूप संख्येने उमेदवारांनी जे आहेत ते आपल्या आपल्या पक्षाकडून किंवा अपक्ष म्हणा, अ, सर्वजणांनी येऊन आपल्या पद अ, योग्य पद्धतीने फॉर्म भरलेला आहे. तर यातच आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या उमेदवारांची छाननी होणार आहे. यामध्ये डॉक्युमेंटची छाननी होणार आहेत, यामध्ये उमेदवारांची देखील छाननी होणार आहे. तर काल जी घटना घडलेली होती भाजपकडून, त्या घटनेच्या सध्या एकंदरीत अशी चर्चा आहे की अ, भाजप पक्षाकडून जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना एबी फॉर्म लेट भेटल्यामुळं अ, काहींना अ, काही उमेदवारांचं अ, त्यामध्ये अपात्र देखील होऊ शकतात किंवा काहींचा फॉर्म स्वीकारले जाणार नाही, अशी एकंदरीत चर्चा आहे. आणि या चर्चेमध्ये अ, प्रभाग अ, जे प्रभागामध्ये बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत म्हणा किंवा उमेदवार म्हणा, यामध्ये दिग्गजांचं नाव देखील समोर येत आहेत. आणखीन छाननीची जे प्रक्रिये प्रक्रिया आहे हे आजच असून अ, सध्या आता तीन वाजेपर्यंतचा टाइम आहे. आणखीन अनेक खूप जास्तीत जास्त संख्येने इच्छुक उमेदवार जे आहेत हे आपल्याला निवडणुकीत निवडणूक कार्यालयामध्ये अ, दिसत आहेत. तर आता तीन वाजेपर्यंत बघूयात कुणाचा म्हणजे पत्ता कट होणार आहे, कोण निवडणुकीच्या मैदानात आहे. Indian Times News साठी मी कबीर शेख, जय हिंद.